मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचे सोलापूर जिल्ह्यात शिवसेना एकसंघ ठेवण्याला यश. गटातटाच्या राजकारणामुळे गेली सहा महिन्यांपासून सोलापुरात एकनाथ शिंदे यांची शिवसेना या ना त्या कारणामुळे चर्चेत होती. सोलापूर शहरात ना शहरप्रमुख, ना जिल्हाप्रमुख, ना कार्यकर्ते यांचा मेळ नव्हता. पक्षवाढीसाठी शहर जिल्ह्यात पोषक वातावरण तयार होत नव्हते. एकमेकांवर नाराज असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यात काहीच आलबेल नव्हते. दोन गटाच्या वादांमुळे कार्यकर्ते संभ्रमात होते. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी शहरात मध्यवर्ती कार्यालय सुरू केल्यापासून शहरातील सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समन्वय साधण्यात मनीष काळजेंना यश आल्याचे दिसून येत आहे. संपर्क प्रमुख महेश साठे, शहरप्रमुख मनोज शेजवाल, समन्वयक दिलीप कोल्हे, जिल्हाप्रमुख महेश साठे, जिल्हाप्रमुख चरण चौरे, जिल्हाप्रमुख ठोंगे पाटील व इतर पदाधिकारी हे मागील काही महिन्यांपासून कायम एकमेकांसोबत बैठका घेताना दिसून येत आहेत. जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी प्रामाणिक राहून काम करत असल्याने पक्षश्रेष्ठी देखील त्यांच्या शब्दाला मान देताना दिसून येत आहेत. शिवसेना सचिव संजय मशिलकर यांच्या माध्यमातून सोलापूर माढा विभागातील सर्व जिल्हाप्रमुख व पदाधिकारी यांचा समन्वय राखण्यात जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांना यश आले आहे. येणाऱ्या काळात पक्षवाढीसाठी झटणाऱ्या मनीष काळजेंना याचा फायदा होणार का तोटा होणार हे येणारा काळच ठरविणार आहे. तूर्तास तरी जिल्हाप्रमुख मनीष काळजेंच्या पक्षवाढीच्या धोरणामुळे कार्यकर्ते खुश असल्याचे पदाधिकारी सांगत आहेत.